नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात एक जबरदस्त घडामोडीचा दिवस ठरला आहे. एका बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई आणि वाशिमच्या दौऱ्यावर आहेत, तर दुसरीकडे विरोधी पक्षनेते राहुल गांधी तब्बल 14 वर्षांनी कोल्हापूरमध्ये आले आहेत. महाराष्ट्रात राजकारणाचा रंग चढताना दिसतोय आणि यात राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदींच्या दौऱ्यामुळे आणखी रंगत येणार आहे. मंडळी, राहुल गांधींचा कोल्हापूर दौरा सुरुवातीला 4 ऑक्टोबरला होणार होता, परंतु काही तांत्रिक कारणामुळे तो रद्द करण्यात आला. आज 5 ऑक्टोबरला त्यांनी कोल्हापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णकृती पुतळ्याचं अनावरण करत राजकीय वातावरण तापवलं. खास बाब म्हणजे राहुल गांधींनी दलित वस्तीत भेट देत संविधानाचा सन्मान करण्याचा संदेश दिला. राहुल गांधींचा कोल्हापूर दौरा फक्त हा एका कार्यक्रमापुरता मर्यादित नव्हता, त्यांनी थेट भाजपवर हल्ला चढवला. शिवरायांच्या विचारांची आणि संविधानाच्या लढाईची चर्चा करत यावेळी त्यांनी भाजपवर आरोप करत म्हटलं, संविधानाच्या विरोधात जे काही होतंय ते शिवरायांच्या विरोधाच्या लढाईसारखं आहे. राहुल गांधींनी शिवरायांचा पुतळा अनावर करत काँग्रेसला महाराष्ट्राच्या मनाशी जोडण्याचा प्रयत्न केला. तर मंडळी, राहुल गांधींचा पश्चिम महाराष्ट्रातील हा दौरा काँग्रेससाठी आणि राष्ट्रवादीसाठी गेम चेंजर ठरणार आहे. शरद पवार आणि राहुल गांधी या दोघांचं कॉम्बिनेशन पश्चिम महाराष्ट्रात मोठा राजकीय बदल घडवण्याची क्षमता ठेवत. शरद पवारांनी पश्चिम महाराष्ट्रातील बेरजेची खेळी जोरदार सुरू केली आहे. नेत्यांना त्यांच्या गोट्यात आणून त्यांनी पक्षाचं बळ वाढवलं आहे. पश्चिम महाराष्ट्र विधानसभेच्या 70 जागा आलेल्या भागात राजकीय दबाव निर्माण करण्याचा प्रदेश आहे. राष्ट्रवादीसाठी आणि काँग्रेससाठी हा किल्ला कायम राखणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरतंय, कारण मागील निवडणुकीमध्ये पश्चिम महाराष्ट्राचे काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला महत्त्वपूर्ण जागा दिल्या होत्या. आता राहुल गांधी आणि शरद पवार यांची जोडी पश्चिम महाराष्ट्रात एकत्र येते आणि विधानसभेत भाजप विरुद्ध हा प्रदेश तब्बल ताब्यात घेण्यासाठी दोन्ही पक्ष मोठ्या तयारीत आहेत. प्रश्न असा आहे की हा कॉम्बिनेशन नेमका कसा यशस्वी होईल, याचीच उत्तरे येणाऱ्या काळात मिळणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधी आणि शरद पवार यांचं हे नवीन समीकरण महाराष्ट्राच्या राजकारणात काय बदल घडवेल?